राजकारणातला जो वैशिष्ट्यपूर्ण जो आजचे दिवस आहेत, याच्यामध्ये विधी विधिमंडळामध्ये जे महत्त्वाच्या विषयावर चर्चा चालू असताना उबाठाच्या लोकांनी एका कॉमेडियनला हाताशी धरून एक विडंबन केलं. त्या विडंबनाचे गाणे केलं काय, आणि त्या गाण्यामधून तुम्ही काय केलं, माझ्या नेत्याला तुम्ही बदनाम करता. काय केली आम्ही गद्दारी? या राष्ट्राची सेवा केली, महाराष्ट्राची सेवा केली, गद्दारी केली? रिक्षावाला, अरे प्रत्येक जातनिहाय माणूस व्यवसाय करतो, कोण व्यवसाय करत नाही? इथं मुंबई मुंबईमध्ये आलेला माणूस काय दोन नंबरचे धंदे करून मोठा होतो का? अरे माझा नेता रिक्षा चालक, नगरसेवक, आमदार, मुख्यमंत्री, आत्ता उपमुख्यमंत्री, हे सगळं वैभव कष्टातून मिळवलंय, घामातून मिळवलंय. बापाच्या जीवावर नाही, बापाच्या आशीर्वादानं नाही, स्वतःच्या कष्टानं उभं केलंय, म्हणून तो माझा नेता आहे. सर्वसमावेशक नेता आहे तो, सगळ्या सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा नेता आहे तो. तुम्ही किती म्हणजे विधान भवनामध्ये मुख्यमंत्री असताना सुद्धा खोके म्हणलात, गद्दार म्हणलात. अरे खरे तर गद्दार तुम्ही आहेत. तुम्ही धनुष्य बाण तुम्ही काँग्रेसच्या वाट्याला ठेवला, खरे तर तुम्ही गद्दार आहेत. शरद पवारांच्या पायापाशी तुम्ही धनुष्यबाण ठेवला. हीच का तुम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची शिकवण तुम्हाला? आम्ही शिकवण पुढे नेतोय, आदरणीय दिघे साहेबाचा विचार आम्ही पुढे घेऊन जातोय. आणि तुम्ही एका एका कॉमेडियनला, अरे तो भडवा आहे, भडवा आहे तो.